आम्ही लहानपणी एक गाणं म्हणायचो. गाणं त्याला शायरीत कवितेत बदलायचो, शायरीत नाही कवितेत बदलायचो. गाणं होतं ओले ओले, ते गाणं आठवतं ना तुम्हाला? ओले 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 ओले. मग या गाण्याची आम्ही या ओले ओले शब्दांना घेऊन कविता करायचो. कविता अशी होती, ओले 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 ओले, डावीकडे ओले, उजवीकडे ओले, सगळीकडे ओले ओले, दूर कुठेतरी कोरडे, दूर कुठेतरी कोरडे, तिथेही जाऊन करूया ओले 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 ओले. हे यासाठी सांगतोय की जिथे कुठे कोरडे आणि चांगले असेल तिथेही जाऊन ओले करायची ओले करायची सवय अनेकांना लागलेली असते. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा विजय झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे भाजपवाले कमी आणि काँग्रेसवाले जास्त झालेत. काहीही करून भाजपच्या वाट्याला विजय मिळालाच पाहिजे यासाठीचे प्रयत्न चालू आहेत आणि तेही भरघोस. राहुल गांधींनी तर चंग बांधलाय असं मला वाटतं. म्हणजे जे जे आपल्या पूर्वजांनी जिंकलं ते ते सगळं हरायचं, सगळं. म्हणजे अमेठी हरली, आता वायनाड हरायच्या बेतात आहे, आता रायबरेलीत गेलेत तिथेही तीच शक्यता आहे, उद्या कदाचित बेल्लारीत जातील तेही. जे जेच कमवलंय, म्हणजे राज्य कमवलं होतं, सत्ता कमवली होती, वेगवेगळी राज्यांची सत्ता कमवली होती, सगळं गमावत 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 ते आलेत आणि गमवू लागले. राहुल गांधींच्या या प्रयत्नाला आणखी काही माणसं बळ देत आहेत. त्यातला हा शेम पित्रोदा, ज्याची लाज वाटावी असा पित्रोदा नावाचा माणूस. या सॅम पित्रोदानी जो जुना अध्यक्ष आहे, म्हणजे ह्या व्हिडिओ करत असताना राजीनामा दिल्याची घोषणा करून टाकली आहे, ट्विटही दाखवतो, राजीनामा दिल्याची घोषणा करून टाकली आहे. जयराम रमेश सांगितलं, त्यांनी इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि तो पक्षानं स्वीकारला. हा इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या पक्षाचा राजीनामा देण्याचं कारण काय आहे? या सॅम पित्रोदा नावातल्या विदेशातल्या श्वानानं, हा श्वान पित्रोदा आहे, सॅम पित्रोदा नाही, या विदेशातल्या श्वानानं असा काही भुभुत्कार केला आहे की तमाम भारतीयांची वंशावळ बदलून टाकण्याचा हा प्रयत्न आहे. इंग्रजीत बोललाय तो, इंग्रजीतच बोलतो म्हणून ते वाक्य तुम्हाला जशास तसं ऐकवतो, ऐका.
Where people on East look like Chinese, people on West look like Arab, people on North look like, you know, maybe white, and people in South look like Africa. Doesn't matter.
कळलं? या सॅम पित्रोदा नावाच्या माणसाला भारतातली माणसं भारतीय वाटत नाही.
रंगरूप वेशभाषा चाहे अनेक हो हे गाणं आम्ही ऐकत आलोत, पण हा सॅम पित्रोदा यालाच आमची वंशावळ बदलायला निघालाय. वंशावळ श्वानांच्या जातीत असतं ना कुठेही कुणीही, तसं कदाचित या सॅम पित्रोदाला भारतीयांच्या बाबत दाखवायचं असेल. काय दावा या माणसाचा? हा माणूस म्हणतो की भारताच्या पूर्वेकडील लोक चिनीसारखे दिसतात, चिनी आहेत. हा माणूस म्हणतो पश्चिमेकडील लोक अरबांच्या सारखे दिसतात, तर उत्तरेकडील लोक गोरे दिसतात, दक्षिणेकडचे लोक आफ्रिकन लोकांच्या प्रमाणे दिसतात. काय सॅम पित्रोदा, काय म्हणायचंय तुम्हाला? काय निवडक माणसांना बघून तुम्ही काय ठरवलंय की काय असं असतं म्हणून? म्हणजे उत्तरेकडचे लोक गोरे असतात, इटालियन कल्चरचे असतात, हे कदाचित सोनिया गांधी आणि राहुल गांधींना बघून तुम्हाला वाटतंय का, की प्रियंका गांधींना बघून वाटतंय? उत्तरेकडचे लोक गोरे असतात, म्हणजे त्यांना गोरे म्हणजे ब्रिटिशांसारखे म्हणायचं होतं की इटालियनच्या सारखे म्हणायचं होतं, कदाचित यांना बघून. आता पश्चिमेकडच्या भागामध्ये अरबांच्या सारखे दिसतात म्हणे. आता शरद पवार अरबांच्या सारखे दिसतात की तुम्हाला अजून कोणी अरबांच्या सारखं दिसतं, की उद्धव ठाकरे अरबांच्या सारखे दिसतात? कोण दिसतं? जनाब उद्धव अरबांसारखे दिसतात, जनाब बाळासाहेब ठाकरे अरबांच्या सारखे दिसतात. कोण दिसतं अरबांच्या सारखं? जरा तरी लाज, लज्जा, शरम, म्हणजे काही फरक पडत नाही, हा देश एक आहे असं सांगत असताना किती माणसानं वाईट पातळीवर जावं आणि काय पसरवावं? काय आमची पूर्वेकडची वंशावळ चिन्यांची आहे? हो, एकूणच भारताच्या भौगोलिक रचनेप्रमाणे लोकांचं दिसणं आणि असणं आहे. आफ्रिकन लोकांसारखे दिसतात दक्षिणेतली लोक. कुठे आफ्रिकन साम्य आहे? रंग काळा आहे म्हणून अशी वर्णद्वेषी शेरेबाजी करत या देशातल्या लोकांना विदेशातील गुणसूत्रांशी जुळवणं म्हणजे या श्वान पित्रोदाला असं वाटत असावं की आम्ही या देशातले नागरिक सगळेच विदेशी वंशाचे आहोत. काय विदेशी वंशाचा लाळघोटेपणा करायची सवय लागली ना की हे घडत असतं. एखाद्यावरचा राग असेल तर तो किती काढावा याला काही मर्यादा आहेत. बरं, ही जी घाणेरडी पद्धत आहे ना ती आधीपासून सुरू आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवतोय काही वाक्य, काही गोष्टी ज्या बघणं आवश्यक आहे. म्हणजे ही वर्णद्वेषी शेरेबाजी निघाली कुठून आणि कुठून कुठपर्यंत जाते, हे कसं पसरवलं जातं हे जरा बघून घ्या. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो भास्कर जाधवांचा. हा Bhaskar Jadhav नावाचा व्यक्ती भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाचा उल्लेख कसा करतोय बघा, जरा ऐकून घ्या.
वेस्ट इंडिजचा एक प्लेअर होता अँब्रोज, माहिती आहे काय?
ॲम्ब्रोज ॲम्ब्रोज विशेष करून मला एबीपी जो न्यूज आहे ना, एबीपी न्यूज चॅनल, त्याला धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी तो ॲम्ब्रोज हा फोटो एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला बावनकुळेंचा फोटो. शेवटी वेस्ट इंडिजच्या माणसाला ठाकरे घराण्याची महती काय करणार? म्हणजे बावनकुळे असेही बोलले.
कर्टली अम्ब्रॉस म्हणजे काय? म्हणजे सुरुवात कुठून होते हे तुमच्या लक्षात येईल. सुरुवात कुठून होते हे तुमच्या लक्षात येईल. कोणीतरी कोणाची तरी वंशावळ काढायची आणि त्याला वाईट बोलायचं, त्याच्याविषयीच्या चर्चा पसरवायच्या आणि त्या श्वान पित्रोदासारख्या माणसांनी याबाबत बोलत राहायचं. तुम्ही आमच्या वर्णावर, तुम्ही आमच्या गुणसूत्रांवर, तुम्ही आमच्या जन्माच्या मुळावरच घाव घालण्याचा प्रयत्न करतायत काँग्रेस जन हो. तुमचा राग भाजप सोबत असेल. हे एवढ्यावर नाही थांबत, एवढ्यावर नाही थांबत, पुढे अजून आहे. ते आरक्षण आंदोलन चालू आहे. या आंदोलनातल्या प्रमुखांना सगळ्यांना शिव्या घालण्याचा अधिकार आहे. म्हणजे माझा या आंदोलनाला विरोध नाही आहे, पुन्हा अजून सांगून ठेवतो, लोकांना असं वाटू शकतं की आंदोलनाला विरोध आहे, पण या आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे यांची कन्या काही नेत्यांचा उल्लेख कसा करते ते बघून घ्या.
पण तरी पण या सरकारला जाग येत नाही. त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्याला एक इतकं कळत नाही, अरे तू जरा अधिवेशनाकडे लक्ष दे.
कोणासाठी हा नेपाळी उल्लेख? नारायण राणे म्हणजे त्यांच्या नाकावरून शेरेबाजी. इथून सुरू करायचं आणि गुणसूत्रांच्या सोबत जोडण्यासाठीच विदेशात पण त्याचं समर्थन करायचं, याला काय म्हणायचं? आमच्या भाषेत हेच एक षडयंत्र असतं. याला टूल किट म्हणायचं, ज्याची सुरुवात कोणीतरी करणार, ज्याला पुढे कोणीतरी रेटणार आणि त्याच विषयाला घेऊन जाणार. हे टूल किट आहे आणि या टूल किटचाच पर्दाफाश करायला हवा. या सगळ्याला उघड करायला हवं की तुम्ही सातत्यानं या स्वरूपाची शेरेबाजी करून, या स्वरूपाचे विधान करून देशाच्या मुळावरच घाव घालण्याचा प्रयत्न करताय. सावधान श्वान पित्रोदा, याला जशास तसं उत्तर मिळेल आणि ते मतपेटीतून मिळेल, एवढंच लक्षात ठेवायचं. आता राजीनामा देऊन पळून गेलात तरी त्या विधानांना लोक लक्षात ठेवतील, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. नमस्कार.